नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. पुरणपोळी म्हटलं की त्यासोबत आली ही कटाची आमटी. अशी तर्रीदार खमंग आमटी आपण या ठिकाणी बघणार आहोत गावरान पद्धतीनं. सोप्या आणि सिंपल अशा टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कटाची आमटी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला डाळ शिजवून घ्यायची असते. त्यासाठी आपण या ठिकाणी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. 2 वाट्या हरभऱ्याची डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाण्याने 2 ते 3 वेळेस स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून घेतल्यानंतर आपण टाकूयात डाळ आपण जेवढी घेतली होती त्याच्या दुप्पट पाणी, म्हणजेच 4 वाट्या पाणी आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. फक्त डाळ शिजेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यासोबतच टाकूया आपण 1 चमचा गोड तेल आणि थोडीशी हळद. हळद टाकल्यामुळे डाळीला मस्त असा रंग येतो, शिवाय तेलासोबत आपली डाळ देखील मस्त मऊ शिजली जाते. या ठिकाणी जास्तीचं पाणी आपल्याला वापरायचं नाही, जेणेकरून डाळ बाहेर येऊन आपला कुकर देखील घाण होणार नाही. मीडियम गॅसवरती 5 शिट्ट्या होईपर्यंत आपण डाळ या ठिकाणी शिजवून घेतलेली आहे. तर पाहू शकता अजिबात आपलं कुकर घाण झालेलं नाही आहे आणि डाळ देखील मऊ अशी शिजलेली आहे. तर पहा याला रंग देखील मस्त आलेला आहे आणि डाळ ही छान शिजलेली आहे. पण इथे बघू शकता फक्त डाळ शिजलेली आहे, याचा कट अजिबात निघालेला नाही आहे. तर आता कट निघण्यासाठी आपण काय करायचं, तर एक सोपी ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. गॅस चालू करायचा आणि त्यावरती कुकर ठेवून द्यायचं आणि यामध्ये 1 ते 1.5 ग्लास कोमट पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आणि दणदणून याची फक्त एकच उकळी आपल्याला काढायची आहे. लक्षात ठेवा, फक्त एक उकळी काढायची आणि त्यानंतर लगेचच डाळ आणि पाणी सेपरेट करायचं आहे. असं केल्यामुळं आपली डाळ ही तशीच राहते, शिवाय आपला कट देखील जास्त निघाला जातो. तर पहा एकदम मस्त असा घट्टसर कट या ठिकाणी तयार होतो. तर कुकर देखील घाण झालं नाही आणि कटही निघालेला आहे. एकदम सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे. यासोबतच थोडीशी डाळ जरी शिल्लक राहिली तर आमटीमध्ये एकदम मस्त अशी ती लागते. तर जवळजवळ 6 ते 7 व्यक्तींसाठी आमटी तयार होईल इतका कट याचा निघालेला आहे. तर मस्त अशी या ठिकाणी आपली कटाची आमटी तयार होईल. कटाची आमटी करण्या अगोदर आपण या ठिकाणी तयार करूयात एक वाटण. त्यासाठी या ठिकाणी घेतलेला आहे आपण लसूण, अद्रक, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता आणि सुकं खोबरं. सोबतच आपण घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा. या ठिकाणी माझ्याकडे छोटा कांदा नव्हता त्यामुळे मीडियम साईजचा घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी फक्त अर्धाच कांदा वापरणार आहे. तुम्हाला जर कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही सुकं खोबरं जास्तीचं या ठिकाणी वापरू शकता.
त्यासोबतच आपण घेतलेला आहे चिंचेचा कोळ. तर 1 चमचा चिंच या ठिकाणी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे आणि याचा आपल्याला कोळ वापरायचा आहे. तर ही झाली बेसिक तयारी. तर आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार करताना आपल्याला 1 चमचा तेलामध्ये आपण जो कांदा घेतला होता तो परतून घ्यायचा आहे. खरपूस होईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. कांद्यामुळे आपल्या आमटीला छान असा दाटसरपणा येतो, शिवाय खायलाही आमटी एकदम मस्त लागते. तर एक 5 ते 6 मिनिटांनंतर कांदा आपला खरपूस भाजलेला आहे. यामध्येच आता आपण सुकं खोबरं देखील ॲड करूया. सुकं खोबरं मी या ठिकाणी खिसून घेतलेलं आहे. सोबतच थोडंसं लसूण आणि अद्रक देखील खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे आमटीला छान खमंग अशी चव येते आणि मस्त असा दाटसरपणा देखील येतो. आपलं जे साहित्य आपण भाजून घेतलं होतं ते थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची आपल्याला तोडून टाकायची आहे. पाणी न टाकता आता आपण हे वाटण मिक्सरवरती फिरून घेऊयात. या ठिकाणी वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण आमटीला फोडणी करून घेऊयात. त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे. आमटीला जास्त तर्री यावी यासाठी आपण या ठिकाणी 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 चमचा मोहरी आणि जिरे छान तडतडून घेऊयात. या ठिकाणी फक्त तुम्ही जिऱ्याची फोडणी देखील करून घेऊ शकता. तयार झालेलं वाटण आता तेलामध्ये घालून घेऊया आणि एखादं मिनिट याला छान असं परतून घेऊयात. सुरुवातीला तेल जास्त वाटतं, पण जेव्हा आपण मिश्रण यामध्ये टाकू तेव्हा तेल हे सुकलं जातं आणि त्यानंतर हळूहळू ते रिलीज होतं. यासोबतच थोडासा कढीपत्ता आणि हिंग देखील टाकलेला आहे. कढीपत्ता आणि हिंगामुळे मस्त अशी चव येते आपल्या आमटीला. यासोबतच थोडीशी हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. घरगुती साठवणुकीमधला आपण या ठिकाणी 1.5 चमचा काळं तिखट टाकलेला आहे. काळं तिखट न टाकता तुम्ही या ठिकाणी कोणताही कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला ॲड करू शकता. आता हे सगळे मसाले छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला थोडासा या ठिकाणी 1 चमचा धना पावडर टाकायचा आहे. व्यवस्थित मसाले तेलावरती परतून घेऊयात. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये टाकूया 2 चमचे चिंचेचा कोळ. बऱ्याच जणांना आमटी खाल्ल्यानंतर जळजळ होण्याचा त्रास होतो किंवा पित्ताचा त्रास होतो, त्यासाठी या ठिकाणी असं चिंच वापरून जर तुम्ही आमटी बनवली तर तो त्रास कमी होतो आणि आमटी देखील भन्नाट लागते. यासोबतच आपण यामध्ये टाकलेला आहे आता 2 वाटी कट. त्यासोबतच आपल्याला 2 वाट्या या ठिकाणी पाणी देखील ॲड करायचं आहे, कारण आमटी ही थोडीशी पातळ असते. शिवाय बऱ्याच जणांना आमटी ही वाटीनं प्यायला देखील खूप आवडते. तर या ठिकाणी सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढं पाणी कमी जास्त हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. सोबतच 1 चमचा आपण यामध्ये शिजलेलं पुरण टाकलेलं आहे.
आणि चवीनुसार मीठही लगेचच टाकून घेऊयात. पुरण टाकल्यामुळे आमटीला छान अशी चव देखील येते. तुम्हाला पुरण नको असेल तर तुम्ही यामध्ये गुळाचा खडा किंवा साखर टाकू शकता. तर एक 5 मिनिटांनंतर मंद गॅसवरती आपण याला शिजवून घेतलेलं आहे. तर पहा किती मस्त अशी याला तर्री आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून अजून 2 मिनिटं याला आपण छान असं उकळून घेऊया, जेणेकरून आमटीला मस्त अशी खमंग चवही येईल. शिवाय यावरती अशी मस्त दाटसर तर्री देखील येते. तर बघा आमटीला किती मस्त असा रंग आलेला आहे आणि सुंदर अशी आपली या ठिकाणी आमटी तयार झालेली आहे. खमंग असा वास सगळ्या घरभर पसरलेला आहे. तर अशी ही कटाची आमटी तुम्ही देखील माझ्या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल अशी माझी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.